नमस्कार, मी मनीषा. तर आज आपण तांबे पितळाची भांडी कशी झटपट साफ करायची ते बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आता काय करायचं, तांब्याची आणि पितळेची भांडी वेगळी करायची. आणि आता हे तांब्याचं ताम्हण घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडी चिंच टाकायची आणि थोडं पाणी टाकायचं आणि मीठ टाकून थोडा वेळ भिजत ठेवायची, कारण आपली चिंच ही थोडीशी भिजली गेली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जे बारीक बारीक भांडे भिजतील ते टाकून ठेवायचे, बाजूला ठेवून दे दहा मिनटासाठी. आणि आता एक ताटली घेतली मी, त्याच्यामध्ये लिक्विड घेतलं आहे. तर ते डेटॉलचंच घेतलं पाहिजे असं काही नाही, कोणतंही घ्या तुम्ही. त्याच्यात थोडं पाणी टाकून सगळ्याला लावून ठेवू आपण, तेही दहा मिनटं ठेवू. आता ह्याला दहा मिनटं झाले आणि आता आपण ही चिंच अशी व्यवस्थित करून घेऊ आणि याला अशी चोळायची. ती भिजले गेल्यामुळे ती हाताने व्यवस्थित कुस्करली जाते. हे बघा, अशा पद्धतीने ती गडव्याला आपण चोळून घेऊ. हाताने स्वच्छ होती ती एकदम. आणि आपण चिंचेने घासल्यामुळे काय होतं, बरेच दिवस ते चांगले भांडे राहतात. बाकीचं आपण लिंबू सोडा ह्या गोष्टी वापरून जर घासलं तर लवकर डाग पडतात. त्याच्यामुळं फक्त मीठ आणि चिंचणीच व्यवस्थित साफ करायचं. आणि आता आपल्या सण आल्यामुळं आपल्या मागं खूप घाई असती, आपल्याला जास्त वेळ देण्यात देता येत नाही या भांड्यांसाठी. हे पहा, लगेच स्वच्छ होते खूप. सगळ्यालाच व्यवस्थित चोळून घेते मी हे. हे सुद्धा आतून चकचक होते आणि आपलं ताम्हणही किती स्वच्छ होते आपण त्याच्यात चिंच भिजत घातल्यामुळं. हाताने चोळून घ्यायचं स्वच्छ. आणि तोपर्यंत आपण त्याला डेटॉलचे ते भांड्यांना लावून ठेवले ते पण भिजतंय. हे असं चोळून घ्यायचं. छोटी ताटली आहे, व्यवस्थित बोटाने करून घ्यायचं. गणपती खूप जवळ आलेले आहे. आता हेच मी व्यवस्थित करून घेणार आहे. आणि आता हे काय करणार आहे मी, आपण हे गडव्यामध्ये ओतून ठेवू, म्हणजे गडव्यातला आतला भागही स्वच्छ होऊन जाईल. कडेनी कढई स्वच्छ करून घ्यायची त्यांनी, जास्त मेहनतही घ्यावं लागत नाही आहे चिंचेमुळं. चिंच दहा मिनटात व्यवस्थित पाणीसुद्धा किती काळं झालं, व्यवस्थित सगळं निघून जातं ते. आता हे गडव्यात ओतून घेऊ आपण.
आणि आता मी याच पाण्याने पाठीमागचा भागही स्वच्छ करून घेणार आहे. थोडी हातात चिंच घ्यायची आणि तेच चिंचेचं पाणी पाठीमागंसुद्धा पाठीमागच्या बाजूला चोळून घ्यायचं. आणि आता ही भांडी मी स्वच्छ धुणार आहे. आता जर धुण्याचं दाखवत बसल्यावर फार मोठा व्हिडिओ झाला असता, त्याच्यामुळं मग मी नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेत घेणार आहे. अगोदर स्वच्छ करून घ्यायचं पाठीमागचा भाग. चिंचेने तो आपोआप निघतो, हे बघ निघाला आहे. आणि आता आपण काय करणार आहे, स्वर स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचं आणि त्याला थोडं तूप लावून ठेवणार आहे मी. गावरान तूप लावायचं थोडं, म्हणजे जास्त दिवस चांगले भांडे व्यवस्थित राहतात, लवकर खराब होत नाही. आता आपले हे तांब्याचे भांडे पण झाले दहा मिनटं त्याला. आणि ते आपण फक्त स्क्रबरनी घासणार आहे, स्क्रबरनी साफ करणार आहे फक्त ते. आणि हे असं जर स्क्रबरनी केल्यामुळं काय होतं, याची चमकही जात नाही, कारण आपण फक्त डेटॉलनेच हँडवॉशनेच करतो आहे आणि हे खूप पटकन होतं. आपण हे दोन तीन दिवसाला साफ करू शकतो, कारण आपण ज्यावेळेस भांडे घासतो त्यावेळेस आपण हे हँडवॉशने साफ करू शकतो. हे बघा व्यवस्थित निघतं आहे ते त्याचं काळं पाणी. हे सुद्धा नंतर आपण नुसतं पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर कपड्याने पुसून ते घ्यायचेत. हे पहा, मी कुंकवाचे करंडेसुद्धा घेतलेत घासायला, ते सुद्धा खूप चमकतात, वेळोवेळी घासून टाकायचे ते, कारण हे फक्त पाच ते दहा मिनटाचं काम आहे. आणि जर आपले खूपच जर खराब झालेले असेल तर मग गरम पाण्यामध्ये ते उकळून घ्यायचे अगोदर आणि नंतर हे हँडवॉशने स्वच्छ करायचे. हे पण मी धुवून काढले. आता सगळी भांडी आपली सर्व साफ करून झाली, चमकायला लागलीत खूप. तामण गडवे आपले सर्व झालेली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.